नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 26 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 0 माता मृत्यूदर गाठणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता ठरलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, पुदुचेरी नावाचा जो काही युनियन टेरिटरी आहे, केंद्रशासित प्रदेश आहे, कोणता? पुदुचेरी, तर तो या ठिकाणी 0 माता मृत्यूदर गाठणारा पहिला केंद्रशासित प्रदेश ठरलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न 100% विचारला जाणार. प्रथम घटना आहे, पहिला केंद्रशासित प्रदेश आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारच्या जे काही प्रश्न असतात ते एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 2025चा पुरुषांचा आणि महिलांचा जो काही बॅलन डिऑर पुरस्कार आहे तो खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, पुरुषांच्या याच्यामधला जो काही पुरस्कार आहे तो पर्याय क्रमांक ए उस्माने डेम्बेले या खेळाडूला मिळालेला आहे. तर महिलांच्या कॅटेगरीमधील जो काही बॅलन डिऑर पुरस्कार आहे तो या ठिकाणी आयताना बोनमॅटी या महिला खेळाडूला या ठिकाणी मिळालेला आहे. यांच्या देशाबद्दल देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे जे काही पर्याय क्रमांक ए आहेत उस्माने डेम्बेले हा खेळाडू आहे फ्रान्सचा, याला या ठिकाणी पहिलाच हा पुरस्कार मिळालेला आहे बॅलन डिऑर. आणि पर्याय क्रमांक बी आयताना बोनमॅटी या स्पेनच्या महिला खेळाडू आहेत, यांना या ठिकाणी तिसरा प्रकारचा म्हणजे तिसऱ्या वेळेस या ठिकाणी बॅलन डिऑर पुरस्कार मिळालेला आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पहिलाच प्रश्न क्रीडा संदर्भात आहे. तर लेटेस्ट ज्या काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्याच्या जे काही विजेतेपद जिंकलेले संघ आहेत किंवा इंडिव्हिज्युअल आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. दुरंत कप 2025चं विजेतेपद नॉर्थ ईस्ट युनायटेडने जिंकलं. सॅफ अंडर 17 महिला अजिंक्यपद जिंकलं आहे भारताने. US open tennis 2025मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराजने जिंकलं. US open tennis 2025मध्ये महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. 2025चा पुरुष हॉकी आशिया कप भारताने जिंकला. महिला आशिया हॉकी विश्वचषक चीनने जिंकलं.
फाईड महिला ग्रँड स्विस 2025 वैशाली रमेश बाबू यांनी जिंकलं. बॅलन ड्युअर 2025 पुरुषांचा विजेतेपद या ठिकाणी उस्माने डेम्बेले यांनी जिंकलं, जे की फ्रान्सचे आहेत. आणि बॅलन ड्युअर 2025 महिलांचं विजेतेपद जिंकलं आहे एताना बोनमाटी, ज्या महिला खेळाडू या ठिकाणी स्पेन देशाला बिलॉंग करतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, बुद्धिबळ विश्वचषक 2025 कोठे आयोजित होणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बुद्धिबळ विश्वचषक 2025 या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. 31 ऑक्टोबर 2025 ते 27 नोव्हेंबर 2025 दरम्यान आहे. कोण ऑर्गनाईज करतं? तर फाईड, FIDE मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ किंवा जागतिक बुद्धिबळ महासंघ, ज्याची स्थापना 20 जुलै 1924 झाली. हे जे काही जागतिक बुद्धिबळ महासंघ आहे याचे वर्तमानमधील या ठिकाणी अध्यक्ष आहेत अकार्डी डोरकोविच असं त्यांचं नाव आहे, तर उपाध्यक्ष आहेत विश्वनाथन आनंद. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. दुसरा प्रश्न या ठिकाणी आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धेबद्दल आहे. तर लगेच या ठिकाणी आपण जसं की आत्ताच पाहिलं, जे काही लेटेस्ट झालेल्या जे काही क्रीडा स्पर्धा आहेत त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं, इंडिव्हिज्युअल असतील किंवा देश असतील किंवा टीम्स असतील, याच्यावरती आपण रिव्हिजन ऑलरेडी मारलेलं आहे. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत परत किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या मंडेपासून 100% आपण या ठिकाणी जी काही 7:30ची सिरीज आहे, बरोबर का नाही, संध्याकाळची स्पेशल स्पेशल टॉपिक्सवरती, त्याच्यावरती आपण सिरीज लवकरच सुरू करणार आहोत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, दरवर्षी जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी म्हणजेच 26 सप्टेंबरला दरवर्षी आपण जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस म्हणून साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस साजरा करण्याचा मागचा उद्देश पर्यावरण आणि मानवी आरोग्याच्या परस्पर संबंधाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. सोबत सोबत हा दिवस स्वच्छ हवा, सुरक्षित पाणी, प्रभावी कचरा व्यवस्थापन आणि हवामान बदल यासारख्या गंभीर समस्यांवरती लक्ष केंद्रित करून निरोगी भविष्यासाठी पर्यावरणाचे संरक्षण करण्यावरती भर देतो. ठीक आहे, सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या दिवसाबद्दल आहेत. कोणता दिवस आहे? जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस. कधी असतो? आज असतो 26 सप्टेंबरला. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस. 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस. 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस. 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस. 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस. 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस. 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस. 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. ITBP म्हणजेच काय? इंडो तिबेटी सीमा पोलीस जे काय आहेत, इंडो तिबेट बॉर्डर पोलीस जे काय आहेत, त्याचे नवीन डिरेक्टर जनरल महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न विचारताना स्टार मार्क करून ठेवा. पर्याय क्रमांक ए प्रवीण कुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रवीण कुमार असं त्यांचं नाव आहे. 1 ऑक्टोबर 2025 पासून ते या ठिकाणी ITBP Indo Tibet border पोलीसचे नवीन महासंचालकपदी त्यांची नियुक्ती होणार आहे. यांचा कार्यकाळ या ठिकाणी 30 सप्टेंबर 2030 पर्यंत असणार आहे. हे जे काही ITBP आहे, इंडो तिबेट बॉर्डर पोलीस, याची स्थापना झाली 24 ऑक्टोबर 1962ला. ITBP 1962च्या भारत चीन युद्धानंतर याची स्थापना झाली आहे. तर ITBPचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल, तर लगेच जे काही लेटेस्ट या ठिकाणी महत्त्वाच्या नियुक्त्या झाल्या आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. SSB सीमा म्हणजे माफ करा SSB सशस्त्र सीमा बल याचे नवीन महासंचालक बनलेत संजय सिंघल. IAF Indian air force देखभाल प्रमुख बनलेत संजीव गुरतिया. खाण मंत्रालय सचिव पियुष गोयल. नवीन उपराष्ट्रपती CP Radhakrishnan. जे काही 99 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे त्याचे अध्यक्ष या ठिकाणी विश्वास पाटील झाले आहेत. Association of mutual funds in इंडियाचे अध्यक्ष संदीप सिक्का. NSEचे नवीन अध्यक्ष बनलेत इजंती श्रीनिवास. अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेचे नवीन संचालक बनलेत प्रदीप कुमार प्रजापती. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFचे महासंचालक बनलेत प्रवीर रंजन. तर इंडो तिबेटी जे काही सीमा पोलीस आहेत त्याचे महासंचालक या ठिकाणी प्रवीण कुमार झालेले आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. अलीकडेच युनायटेड किंगडम, कॅनडा आणि कोणत्या देशाने पॅलेस्टाईनला एक राज्य म्हणून मान्यता दिलेली आहे, अप्रुव्हल दिलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय, युनायटेड किंगडम, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया या देशाने पॅलेस्टाईनला एक स्टेट, एक राज्य म्हणून या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. याच्या मागचं कारण किंवा उद्दिष्ट काय असू शकतं, तर दोन पॉईंट आहेत ते लिहून घ्या.
द्विराज्य उपाय, इस्रायल आणि पॅलेस्टाईनचे संरक्षण आणि प्रगती करणे. आणि दुसरा पॉईंट, इस्रायली वसाहतींच्या चालू विस्तारामुळे शांततेच्या शक्यतांना होणारी झीज रोखणे. या दोन गोष्टींच्या उद्दिष्टाने या ठिकाणी युनायटेड किंगडम, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया या देशाने पॅलेस्टाईनला एक राज्य म्हणून मान्यता दिलेली आहे. पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ऑस्ट्रेलियाबद्दल सांगायचं म्हटलं तर पंतप्रधान बनलेले आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा, चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, कोणत्या देशाने अलीकडेच नवीन के व्हिसा, पहा लक्षात घ्या, के व्हिसा सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? तर लक्षात घ्या, 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चायनाने या ठिकाणी के व्हिसा फॅसिलिटी सुरू करण्याची नुकतीच घोषणा केलेली आहे. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. 1 ऑक्टोबर 2025 पासून या ठिकाणी हे इफेक्टिव्ह असणार आहे. कोणकोणत्या गोष्टीवरती हे लक्ष करण्यात आलं आहे या ठिकाणी के व्हिसाच्या अंतर्गत? तर परदेशी विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो STEM, STEM, science, technology, engineering आणि मॅथमॅटिक्स, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर या क्षेत्रातील तरुण प्रतिभा, मान्यताप्राप्त विद्यापीठांमधून किमान बॅचलर पदवी असलेले लोक यांच्यावरती फोकस केलं जाणार आहे. तांत्रिक नेतृत्व वाढवण्याच्या चीनच्या धोरणाचा हा एक भाग आहे आणि दीर्घकालीन आर्थिक आणि नाविन्यपूर्ण वाढीसाठी समर्थन देण्यासाठी के व्हिसा या ठिकाणी ही फॅसिलिटी सुरू करण्यात आली आहे चायना देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, 2025चा प्रतिष्ठित पहिला डायबिटीज ग्लोबल इम्पॅक्ट प्राइज कोणाला देण्यात आलेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर व्ही मोहन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर व्ही मोहन असं त्यांचं नाव आहे. 2025चा प्रतिष्ठित पहिला डायबिटीज ग्लोबल इम्पॅक्ट प्राइज या ठिकाणी त्यांना देण्यात आला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. पुरस्कृत कोणाच्याद्वारे आहे? तर European Association for the Study of Diabetes. दुसरा पॉईंट, चेन्नईच्या डॉक्टर व्ही मोहन हे EASD मधुमेह ग्लोबल इम्पॅक्ट पारितोषिकाचे पहिले प्राप्तकर्ता ठरले, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे पारितोषिक त्यांना मधुमेह काळजी, संशोधन आणि सार्वजनिक आरोग्यामध्ये केलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल त्यांना या प्राइजने, पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्काराबद्दल, लगेच नवनवीन लेटेस्ट जे काही पुरस्कार देण्यात आलेले जे काही व्यक्ती आहेत त्यांच्या योगदानाबद्दल, त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील त्याच्यावरती चर्चा करूया. 58व्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना, 2025चा जागतिक अन्न पुरस्कार मारी यांगेला हंग्रिया यांना, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला, निळू फुले कृतज्ञता सन्मान 2025 प्रसाद ओकला, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांतला, 2024चा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफला, बाल साहित्य पुरस्कार 2025 सुरेश सावंत यांना, 2025चा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना, तर चिंता रवींद्रन पुरस्कार 2025 शरणकुमार लिंबाळे यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी नावाची जी काही योजना आहे, स्कीम आहे, कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी. घोषणा करण्यात आली आहे शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांच्याद्वारे. नासा भेटीसाठी एकूण 3 कोटी रुपयाचा खर्च करण्यात येणार आहे. राज्यस्तरीय विज्ञान प्रकल्प स्पर्धेतील विजेत्यांचे पुरस्कार रक्कम 5,000 रुपयावरून 51,000 रुपये करण्यात आला, ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. तर महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी ही जी काही योजना आहे ती सुरू केलेली आहे. आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात राज्याची देखील स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आचार्य देवव्रत, राजधानी मुंबई. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्वाचे धरण उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, डिसेंबर 2025 मध्ये कोणत्या अंतराळ संस्थेने गगनयानच्या अनक्रूड मिशनवर व्योमित्र हा AI सक्षम अर्धमानवीय रोबोट लॉन्च होणार आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इस्रो. तर इस्रो अंतराळ संस्थेने गगनयानच्या अनक्रूड मिशनवर व्योमित्र हा जो का व्योमित्र हा AI सक्षम अर्धमानवीय रोबोट लॉन्च करणार आहे. हा मिशन भारताच्या गगनयान कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो मानवी अंतराळ प्रवासासाठी आवश्यक प्रणालींची चाचणी घेण्यात या ठिकाणी सक्षम होणार आहे. तर पर्याय क्रमांक डी इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रो बद्दल बिलकुल इसरून जायचं नाही. फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, कोणत्या देशाने आयर्न बीम या उच्च शक्तीच्या लेझर प्रणालीची यशस्वी चाचणी जाहीर केलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायल देशाने आयर्न बीम या उच्च शक्तीच्या लेझर प्रणालीची यशस्वी चाचणी जाहीर केलेली आहे. या वर्षाच्या अखेरीस कार्यरत तैनातीसाठी तयार असलेल्या आयर्न बीम या उच्च शक्तीच्या लेझर प्रणालीसह लष्करी संरक्षणामध्ये एक मोठे यश जाहीर केलेले आहे. जाता जाता इस्रायलबद्दल देखील चर्चा करून जाऊया. अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम, चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने 2030 पर्यंत कार्बन उत्सर्जनामध्ये 43% कपात करण्याची व 2050 पर्यंत निव्वळ शून्य उत्सर्जन गाठण्याचे उद्दिष्ट जाहीर केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्ष काय आहे तर लक्षात घ्या, 2005च्या पातळीच्या तुलनेमध्ये 2030 पर्यंत उत्सर्जनामध्ये 43% घट आणि दुसरा पॉईंट निव्वळ शून्य उत्सर्जनाचे ध्येय ऑस्ट्रेलियाचे 2050 पर्यंत निव्वळ शून्य उत्सर्जन गाठण्याचे उद्दिष्ट आहे, एम आहे. शेवटचा प्रश्न, बहुचर्चित H-1B विजाशी कोणता देश संबंधित आहे ज्याचे अर्ज शुल्क 1 लाख USD dollar पर्यंत वाढवण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. H-1B असं म्हटलं तर USA ला क्लिक करायचं आणि K visa असं म्हटलं तर चायनाला क्लिक करायचं. एवढीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. 1 आणि 2 गोष्टी सध्या लेटेस्ट चर्चेमध्ये आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न लिहून घ्या. पाकिस्तानने कोणत्या अरब देशासोबत संरक्षण करार केला आहे ज्या अंतर्गत एका देशावर हल्ला म्हणजेच दुसऱ्या देशावर हल्ला असं या ठिकाणी मानलं जाणार आहे? त्या अंतर्गत इस्रायल, सौदी अरेबिया, कुवेत की UAE? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.